हे चारही जे टोल आहेत हे अधिकृत आहेत.
जागेवर बसा आवताडे साहेब.
शासनाची जी काही विहित कार्यपद्धती असते त्या पद्धतीने मान्यता घेऊन हे हे टोल नाके त्या ठिकाणी कार्यरत आहेत. साधारणपणे मुंबई पुणे राष्ट्रीय महामार्ग क्रमांक अठ्ठेचाळीस याच्या अंतर्गत निगडी ते शिळफाटा हे जे काही एकशे दहा पॉईंट ऐंशी किलोमीटर लांबीचा जो काही हा रस्ता आहे हा बी ओ टी तत्वावर चौपदरीकरण करण्याच्यासाठी केंद्र शासनाने महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळाच्या समवेत दोन हजार चारमध्ये सवलतीचा करार त्या ठिकाणी करण्यात आलेला आणि पाच सप्टेंबर दोन हजार सहाच्या अधिसूचनेनुसार साधारणपणे सोमाटणे देहूरोड पथनाका, वरसोली कुस्कर पथनाका, शेंडूक पथकर नाका आणि शिळफाटा पथकर नाका हे चार टोल त्या ठिकाणी कार्यरत आहेत. साधारणपणे दोन हजार सहाचं जे काही अधिसूचना आहे या अधिसूचनेमध्ये पथकर वसुलीच्या संदर्भामधला कालावधी हा दोन हजार तीस पर्यंतचा आहे आणि आत्ताच्या घडीला वीस सप्टेंबर दोन हजार सोळाच्या अन्वये हा कालावधी दोन हजार पस्तीस पर्यंत केलेला आहे. आपण म्हणता ती वस्तुस्थिती आहे की आत्ताच्या पाच डिसेंबर दोन हजार आठचं जे काही राजपत्र आहे यामध्ये या अंतराच्या संदर्भामध्ये जे काही विहित करण्यात आलेलं आहे, परंतु ही हा हे टोल त्यापूर्वीचे असल्यामुळे याला ते लागू होत नाही आणि ते राजपत्रामध्ये स्पेसिफिकली त्या, त्या संदर्भातला उल्लेख त्या ठिकाणी केलेला आहे.